Preview.
Nagpur जिल्ह्यातील मौदा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भगवा सप्ताह आयोजित करण्यात आला. यामध्ये बूथ प्रमुख, बी एल ए, नवीन मतदार नोंदणी, सदस्य नोंदणी या प्रमुख विषयांवर कामठी विधानसभा संपर्क प्रमुख गिरीश डी विचारे, रामटेक विधानसभा संपर्क प्रमुख आशीर्वाद सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले यांच्या प्रमुख उपस्थितीत चर्चा करण्यात आली. भगवा सप्ताह निमित्त कामठी मौदा विधानसभा क्षेत्रात भगवामय वातावरण निर्माण झालेले दिसून आले. भगवा सप्ताहाला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असल्याने कार्यकर्ते व शिवसैनिकांनी कामठी मौदा विधानसभा ही शिवसेनेला उमेदवारी मिळावी अशी आशा संपर्क प्रमुखांसमोर मांडली. शिवसेना जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना पक्ष वाढविण्याचे व जास्तीत जास्त शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी करण्याचे आदेश दिले. यावेळी उपस्थित उपजिल्हा प्रमुख दीपक मुळे, जिल्हा संघटक राधेश्यामजी हटवार, मौदा तालुका प्रमुख सदुकर हटवार, राजूभाऊ वैद्य, शिवराज माथुरकर, बंटी हटवार, अक्षय पंचबुधे, सचिन तिघरे, भारतीताई गोडबोले, वैशालीताई मेहर, करुणाताई मेहर, नीता पोटफोडे मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
आपण एस टी सीच्या पी एमला मारलं होतं. स्वतंत्रग्रस्त जो लोकांना लोकांना लवकर भेटत नव्हते, त्यांना एस डी कार्डावरून घरातलं शहरमध्ये गेलो, शहरात आलो. त्या छोट्या मोठ्या कंपन्या त्या तिथे लोक कामं करतात, त्यांच्यावर काही अन्याय होत असेल तर त्यांच्याकडे फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे शिवसेना. शिवसेनेकडे येतात आणि शिवसेनेकडून काम करून घेतात. हे या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. काल परवा जुन्नरमध्ये मग काल अपघात झाला. आपण तिथे सकाळी पाच वाजता मी गेलो तिथे आणि तो फक्त कंपनी मालक दहा लाख रुपये द्यायला तयार होता. दहा लाखावरून आपल्याला तीस लाखापर्यंत घेऊन गेलो त्यांनी. आणि मग कसं आहे, यश जर आलं, यशाला अनेक व्याप लागतात आणि अपयश आला बघा म्हणतो यश आलं का मग तिथे मग मी केलं मी केलं म्हणणारे अनेक लोक निर्माण होतात. पण कोण गेले याच्यावर आमचा विश्वास नाही आहे. त्याला न्याय न्याय मिळवून देण्याचं काम केलं. या ठिकाणी सेवा सहकारी संस्थेमध्ये आमचे अनेक सदस्य आहेत, ग्रामपंचायतमध्ये आहेत, सरपंच आहे. मोठ्या प्रमाणात संघटनेचं काम आम्ही या ठिकाणी केलं. कामठीमध्ये सुद्धा मुकेश यादव जरी शहर प्रमुख असले तर ते तेवढे सिनियर आहे का आजपर्यंत जिल्हा प्रमुख पाहिजे. समय के पहले वो तकदीर से ज्यादा कुछ मिलता है उनको नहीं.
आणि मला काही जास्त वेळ नेतापत्र जायचं नाही आहे. खूप झालं तर दोन दोनच वर्ष स्वतःला चिकटून राहणारा मी माणूस नाही आहे. दुसऱ्या लोकांना संधी दिली पाहिजे असा मी विचाराचा माणूस. आणि जेव्हा संधी येईल तेव्हा करण्याचा सिनियर लोकांनी, दीपक भाऊ मुळे आमचे नागपूर ग्रामीणमध्ये चांगलं काम आहे. नरसाळा ग्रामीण इथे सरपंच राहिले. काँग्रेसकडे तिथं बुथ लावाले माणसं नाही, आम्ही लोकसभेत बुथ लावाले माणसं त्यांना दिले. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेस सुद्धा त्यांना एक रुपयाचा डबेदार नाही, म्हणजे भूताले सुद्धा पैसे दिले नाही. परंतु आपण सर्व लोकांनी उद्धव साहेबांकडे पाहून आपण त्यांचं काम केलं, निवडून आणलं. रामटेक लोकसभा आपण हक्काची सीट दिली. परंतु आता हे विधानसभेत होता कामा नये. कामठीमध्ये आपलं कोणी जिल्ह्यामध्ये किती बी बोलत असेल तर माझी विधानसभा मंजूर आहे सावंतसाहेब. कामठी विधानसभे एवढा कोणताही मजबूत विधानसभा दुसऱ्या या जिल्ह्यात नाही, माझं चॅलेंज आहे. तेव्हा वगैरे कामठीमध्ये जे संघटन आहे म्हणजे पक्षाला आम्ही होटल होटवू शकतो होऊ शकतो एवढं संघटन या कामठी विधानसभेमध्ये आहे. कारण आम्ही काही कॉर्पोरेटवाले नाही आहोत. आम्ही जे बाळासाहेबांना अपेक्षित असलेली शिवसेना शाखा प्रमुख.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.